हा. घोंगडी होती बघ, किती छान दिसायला आता.
मागून येईल तर पुढून येईल तर मला आता अशाच मेंढ्या आवडतात.
इकडून बघ रे, हे इकडे इकडलं दरी दरी दिसते.
बापरे, तिकडे बघ, ती छान शी बरं वॉटर पार्क आणि गार्डन. पप्पा, वॉटर पार्कला कधी जायचं? हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही निघालो होतो
कुठं?
बामणीला.
हो का? काय बामणीला?
हा, बामणीला का भोले भोले बाबा आहेत.
हो का?
हा हा.
दर्शनाला जायली? कोण कोण जायला?
मम्मा, आई, बाबा, पप्पा आणि शिवम आणि मी.
हं. हो का?
हा, आणि बाहेरचा व्ह्यू बघा. बाबा, आई, हा तिकडे दे लहान नंदीवाला का दे दे.
हा. हो, असली तर घेऊन देईन बाबा. गदा, हनुमानची गदा घेऊन दे म्हणे त्याला.
कुठं जायला शिवम तू? कुठं जायला?
चल.
बामणीला.
बामणीला. <laughs> कशाला जायला? फिरायला जायला का भोलेबाबाच्या दर्शनाला?
भोले बाबाच्या
हो का? तर चला जाऊयात. हा.
भोले बाबाच्या दर्शनाला चला.
हं.
आम्ही आलो तर गणपतीच्या मंदिरात.
हो का?
नंतर आम्ही पुन्हा जाणार होतो. इथं बघा किती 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 छान बनले. चल पहिले आपण पाय धुतो. तू पहिले धु, नंतर मी धुते ना. बरं, हा मी बसणार आहे. पहिले मी देवाकडे जायच्या पहिले मी पाय धुते.
हो का?
हा.
आई शिवम, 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 चल खाली उतर, खाली उतर बेटा. हां, पाणीच येत नाही, पाणीच येत नाही त्याला.
येते.
नाही येत.
कोशिश करून बघते. अरे, पाणी सैन झाले आता.
पण चल गणपतीला जाऊ, चल दर्शन घेऊ तर.
हा, चला मग.
चला चला चला, गणपतीला जाऊ.
चला चला चला.
मला पोरा पडशील खाली.
ते बघ गणेश.
दीड तास लागला मला.
गणेश म्हणतो का? माझा तुमच्या पहिले झाला.
पाणी चांगलं आहे प्यायचं.
हो तेच.
माझा पहिले झाला.
प्यायचं का तुला? नाही.
आहे तसं करून दीदी, पाय पड, पाय पड नीट.
बघते हापशी बस. वेदाः स्वस्ति नास्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पती विधातु. ओम शांती शांती.
आता तर गणपती बाप्पाचं दर्शन झाले, तर आता चला तर महादेवाच्या दर्शनाला. चला मग बाय.
काय करतो?
अरे ते मानलंच नाही ते ना.
आज बाजार आलाच नाही का? नाही तर भरतंय बाजार.
पावसामुळे बाजार कुठे केला ते ना.
हं, बाजार भरतंय मी गवसेल तुला काहीतरी.
पाऊस चालूच होता दिवसभर.
हो का? हनुमानजीवाला पण पण बाजारात भरला नाही ना अजून. काय भरला असता तर दिला.
इथं इथं टाकायचं. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव शिव
सगळं
भवानी शंकर शिव शंभो.
हे महादेव.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू सर्व मंगळाय देव देवी देवी सागर मंथन केले माझे अवचित.
संगम
चैतन्य मागे
मंदारमाळा कपाळ.
बघ केलं ना दर्शन, तर आता चाललो तर आम्ही घरी. चला मग जाऊ ते आता. बाय. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. का नाही अरे बिरी गाय.